तुम्ही बसा ना, तुम्ही बसा, तुम्ही बसा खाली. अरे अरे, आली आली. रात्रीचे दहा वाजत आले. तर काही दिवसांपूर्वी मी कोंबडीचे पिल्ल हॅच करायला ठेवले होते, तर आता चिवचिव आवाज येतोय त्याच्यातला. माहिती नाही किती अंडी हॅच झाली असतील. ई, एक निघाला पिल्लू. हे बघा. आता याचं काय करायचं मला पण माहिती नाही. कमजोर पिल्लू आहे, पण आपण प्रयत्न करूया याला पूर्णपणे सर्वाईव्ह कर करायचा करवायचा. हे बघा, हे पण टिसलंय, यातून सुद्धा पिल्लू बाहेर निघेल. दोन अंडी आहेत अशी झालेली. अंडी हॅच व्हायला लागले, तर आता हॅच होत आहे म्हणून काय करूया की आपण एक अंडा जे आहे ना ते घेऊया आणि त्याची हॅचिंग प्रोसेस आहे ना ती टाइम लॅप्समध्ये तुम्हाला मी दाखवतो. हे बघा किती पिल्लं आलीत. पाचपैकी पण एक हे झालंय हँडिकॅप आहे. बघा हे एक, हे जरा हँडिकॅप राहिलंय. हे आज जस्ट सकाळी झालं बघा. हे हे तर लवकर उभं राहिलं एकदम. निघायला खूप उशीर घेतला याने, पण उभं लवकर राहिलं हे. आणि मला वाट वाटत होतं हे बघा हे हे पण हँडिकॅप होईल का काय, पण हे उभं राहिलं. पाच पिल्लं आहेत, अजून किती निघतं बघूया. अजून मशीन चालूच आहे. हे बघा चालायला लागलेत पिल्लं, खायला पण लागलेत, दाणे वगैरे खातायत. मोठ्या अंड्यातली पिल्लं जी होती ना ती अशी मस्त आहे मोठी. पिले पिले ओ मोरे राजा, देखा बोला ना, एक बार डुबा के दिखाना पड़ेगा उसको. पेरे लवकर म्हणजे तो दुसरा पेल तुला बघून.
हो, हिने मासे किती खाल्ले बघा. ती झटके देते ना, ते तिच्या तोंडातून मासे पडतात बघा. हा इथे एक आहे, हा बघा, हा मासा कसा तिच्या तोंडातून पडला. तेच म्हटलं काय पडतंय बघा इथं पण. ऐ, एक मिळाली साईज, थोडी लहान आहे पण ठीक आहे, ॲटलीस्ट सुरुवात तर झाली आहे. मस्त कॅच केलं हिने, अटॅक केला. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing. आज जी रेसिपी आपण बनवणार आहे ना, त्यासाठी आपण fishing करणार आहे. म्हणजे या डॅममध्ये तसं fishing करायला अलाउड नाही आहे, पण जर आपण त्यांना मासे पकडून दिले तर त्या माशांचे आपल्याला काही पैसे मिळतात.
अरे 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 सुटली का काय?
आणि जर आज चांगली fishing झाली तर आपल्याला थोडेफार पैसे पण मिळतील आणि त्याच पैशांचं आपण रेसिपीसाठी जी काही सामग्री लागणार लागणार आहे ती आणणार आहे आणि त्याची एक भन्नाट रेसिपी बनवणार आहे.
शी, काय? अरे अरे पकडलं पकडलं. बापरे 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 बापरे, काय? अरे अरे पकडलं पकडलं. ओ डेथ रोल, सेम साईज आहे, सेम. होपफुली व्यवस्थित अडकलं असेल. व्यवस्थित अडकलं. मोठी जरा ही पहिल्यापेक्षा. मागच्या वेळेस जी मिळाली त्याच्यापेक्षा जर अशी मोठी आहे साईज. चला ॲटलिस्ट काहीतरी झालं आहे, काहीतरी शिकार झाली, काहीतरी fishing झाली आहे. अरे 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 आली होती तिकडं, आलतो ते काय. हे बघ हे बघ मर. अरे अरे आली आली गेली. तुम्ही बसा ना, तुम्ही बसा, तुम्ही बसा खाली.
ही माशी न्यायला आलोय.
अरे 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 फार गुंडाळून गेली ती तर. म्हटलं नशीब असेल तुमचं तर बघायला मिळेल म्हटलं, चांगलं नशीब आहे. अरे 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 खड्ड्यात जाय.
तिथं पाव आलेला आहे.
लागली लागली. अरे काय आहे? गुगळी गुगळी हो गई, गुगळी हो गई. बटरफिश मिळाला बघा, बटरफिश. चटर मटर बटर. चिलापी क्या करे तेरा, क्या करे क्या ना करे, ये कैसी मुश्किल है. अरे काय झिंगा है, अरे झिंगी झिंगी, जिसका मुझे था इंतजार वो घड़ी आ गई. हे बघा इकडे बारीक गळा अडक. आऊ तेरा नसीब अच्छा है. कुठून अडकले गळ? अच्छा ऐसे है क्या? एवढी लहान साईज नाही पाहिजे, आपण मोठे पकडायला आलोय. यात भरमसाठ मोठे झिंगे असतात, ते आपल्याला हवे होते. तो you can go now, but you have to leave this गांडूल. Okay, you can go. जाओ, तुम आजाद हो. सिर्फ चिलापी ही खींच सकती है. चिलापी काय मोठी, काय एवढं मोठं काय लागतं मध्येच एवढ्या बारक्या गळाला? ई दूसरी बार है एक. अरे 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 अरे, हम सोचते कुछ है, लगता कुछ है. थोडं म्हणजे त्या गळाच्या साईजच्या हिशोबाने मोठा आहे मासा हा. ते काय बघ केवढं मोठं भोवरं दिलं. ही झिंग्याच्या गळावर काय मरळ लागली तर भारीच काम होऊन जाईल. चिलापी आहे मोठी.
मोठी आहे ना,
हा, मी म्हटलं आजही मरळच मिळाली का काय. जोरात ओढलं ना तर गळ सरळ होऊन जातील, बारीक गळ आहे एकदम.
चांगली साईज आहे.
पूर्ण गिळालं गिळलं तिने गळ ऍक्च्युली. हे बघा, ही एकदम बारीक गळ आणि एक गळ तिने पूर्ण गिळलाय, त्यामुळे ती राहिली एवढ्या वेळ. आणि आपण जर थोडं जरी ताण दिला असता ना, हा गळ लगेच सरळ सुद्धा होतो, सरळ झाला असता. अरे निघाला. खूप मस्त साईज मिळाली आहे, म्हणजे बरीच फाईट दिली, टफ फाईट दिली. संध्याकाळ झाली आणि जागा बघा किती मस्त आहे कुकिंग आणि कॅम्पिंगसाठी. तर इथेच आपण कॅम्प पण लावूया आणि टेंट पण लावूया आणि कुकिंग सुद्धा इथेच करूया. जे मासे आपण पकडले होते, म्हणजे मरळी ज्या पकडल्या होत्या ते डॅम वाल्या वाल्यांना आपण देऊन टाकले आणि त्याचे जे काही पैसे मिळाले होते त्यातनं आपण चिकन घेतले. हे तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं की इकडे जर आपण मासे पकडून दिले, म्हणजे मरळी जर पकडून आपण दिले ना, एक किलोच्या मागे आपल्याला शंभर रुपये मिळतात. त्या अशा तीन चार किलो मरळी होत्या, तेवढे पैसे मिळाले आपल्याला आणि त्याचं आपण चिकन आणलंय. चिकन नाही तर चिकन विंग्स आणले आणि त्याची आपण रेसिपी बनवणार आहे मस्तपैकी. तर सर्वात आधी काय करूया की आपण चिकन आहे ते मॅरिनेट करून घेऊया. हा आपला मसाला आहे, रेग्युलर मसाला. याच्यामध्ये मी नेहमी सांगत असतो की याच्यामध्ये मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे, पेपर पावडर आहे, जिरा पावडर आहे, हळद आहे आणि धना पावडर आहे. तर हा आपण मॅरिनेशनसाठी वापरतो. थोडासा मसा मसाला जो आहे ना तो आपण उरून ठेवूया. याचा उपयोग काय होईल मी तुम्हाला सांगतो. लिंबू पिळूया. साधारण दोन एक दोन किलोपर्यंत चिकन आहे, दोन किलो थोडंसं कमी आहे. साधारण मीडियम साईजचे तीन लिंबू पिळले आता आपण याच्यामध्ये. आलं लसूण पेस्ट पेस्ट मिक्स करून घेऊया हे. टाडा, हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी मसाला यांना लागला आहे. खाली लागलाय का बरोबर? हा लागलाय. आपण याच्यामध्ये मीठ घालायला विसरलो होतो, तर मीठ घालूया. तर आता याला थोड्या वेळ मॅरिनेट होऊन देऊया आणि तोपर्यंत आपण टेंट लावूया. टेंट लावतोय. टेंट लावायला मला हे लहान बच्चा पार्टी मदत करते. तिकडनं पकड ना, ए सोनू तिकडनं पकड. ठेवा खाली. सर्वात आधी ना ते कोटिंग बनवून घेऊया. मैदा घेऊया, जरा जास्त लागेल मैदा. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ. पेपर पावडर टाकूया थोडीशी याच्यावर.
हा मसाला मी तुम्हाला सांगितलं होतं ना, थोडासा उरवून ठेवूया. तर हा उरवलेला मसाला, याच्यातही थोडं मीठ घालूया. हे थोडं मिक्स करून घेऊया. मसाला पूर्णपणे मिक्स व्हायला पाहिजे याच्यामध्ये. कोटिंगच्या बॉन्डिंगसाठी ना अंडे घेऊया आपण. असे चार पाच अंडे आपण फोडून घेतलेत, आणखीन लागले की आणखीन फोडूया. थोडंसं मीठ घालून फेटून घेऊया हे अंडे. हे अशा प्रकारे फेटून घ्यायचे आहेत आपल्याला. प्रणव आपले हेल्प करतो फेटायला, शूट मी करतोय. इकडे बघा ही बच्चा मंडळी आहेत, ही आज आपल्यासोबत होती, भरपूर मस्ती केली आपण यांच्यासोबत. तर आता ना हे मॅरिनेट झालेले चिकन, एक कलर बघा काय मस्त आला याला. आता हे ह्या कोटिंगमध्ये आपण डीप करूया, मस्तपैकी याला कोटिंग लावूया. घट्ट कोटिंग लावायची, अशी दाबून बघा, हा दाबून घ्यायची. पहिली कोटिंग जी आहे ना अशी दाबून घ्यायची आहे. आणि याला लम्प्स जर आले ना तरी चालेल, लम्प्स आले की खूप मस्त क्रिस्पी लागतं ते. लम्प्स जे आहे ना फ्राय जेव्हा होतं ना तेव्हा खूप क्रिस्पी लागतात. आता हे ना अंड्यामध्ये बुडून घेऊया, अंड्याची कोटिंग देऊया याला अशा प्रकारे. हे बघा एक लाईट कोटिंग द्यायची अंड्याची. आणि आता हे परत ह्या कोटिंगमध्ये बुडवूया, कोटिंग लावूया याला. पण ह्यावेळेस आपल्याला दाबायचं नाही आहे, कोटिंग दाबून नाही लावायची, हलक्या हाताने लावायची वरच्यावर. हे बघा कोटिंग बघा किती मस्त लागली याला. आता हे साईडला ठेवूया आणि अशा प्रकारे सगळे आपण कोटिंग करून घेऊया. तो आधी घेतला होता तो चिकन लेग पीस होता आणि हा चिकन विंग्स आहे. चिकन विंग्स आणि चिकन लेग पीस असेच पार्ट्स घेतलेत आपण चिकनचे. हे बघा याच्यावरनं तुम्हाला कळत असेल हे चिकन विंग्स आहे. हे फार टेस्टी असतं चिकनमधला जो पार्ट असतो ना, याला पण अंड्यामध्ये अशा प्रकारे कोटिंग लावा अंड्याची. ॲक्च्युली हे अंडं लावल्यामुळे काय होतं की नेक्स्ट कोटिंग लावतो ना ती छानपैकी याला चिटकून बसते. दुसरी कोटिंग हलक्या हाताची, पण ती सुद्धा चांगलं रोल करून घ्या. जो पण जो पण पीस घेतो ना आपण तो मस्तपैकी रोल करून घ्या, जेणेकरून सगळीकडे हे मैदा ही सगळी कोटिंग जी आहे ना, मैदा कॉर्नफ्लावर आणि मसाले मिक्स ही लागेल. हे बघा अशा प्रकारे कोटिंग लागली आहे चिकन लेग पीस आणि चिकन विंग्स. तर अशा प्रकारे बाकी सगळे पीसेस जे ते कोट करून घेऊया. हे बघा हा शेवटचा पीस राहिला आहे, आपला जी कोटिंग होती ती पण संपली आहे. अशा प्रकारे आपण बऱ्यापैकी पीसेस जे आहेत ना ते कोटिंग करून घेतलेत. आता यांना फ्राय करूया. नजारे बघा काय मस्त आहे इकडनं, काय सुंदर दिसतंय पाणी, डोंगर. गॅसचा ना स्क्रू पडला आहे त्यामुळे जरा हे सिलेंडर ढिल्लं झालंय, थोडी रिस्की वाटतंय जरा. पण हे बघा हे पातेलं आहे ना, हे हे सोनूच्या घरून मागवलंय. तेल घालूया, तेल जरा जास्त लागेल आपल्याला कारण की डीप फ्राय करायचे तर बऱ्यापैकी तेल लागेल. तेल जरा गरम होऊन देऊया. ठीक आहे, तेल मस्तपैकी गरम झालंय. तर आता पीसेस सोडूया याच्यामध्ये, बघूया किती पीसेस बसतात. एक याच्यात मोठे पीसेस आहेत, लहान आहे पातेलं त्यामुळे आपण कमी कमी पीसेस करूया, दोन दोन पीसेस करून फ्राय करूया. और हम चम्मच भी भूल चुके हैं. वा थोडीशी जागा बनली आहे, त्यात एखादा पीस आणखीन सोडूया लहान. हे बघा पीसेस किती मस्त फ्राय होत आहेत. थोडं मोठं पाहिजे होतं भांडं, जास्त पीसेस फ्राय झाले असते कारण की पोरांना भूक लागली आहे. आणि काय खमंग सुटलाय जबरदस्त. आहा हा, थोडेसे पलटी करून घेऊया. तेल जरा कमी आहे मला वाटतं. अय्यो चम्मच नाही लाने की सजा. वाह काय क्रिस्पी झालंय, खतरनाक. ही वरची लेअर बघा किती मस्त कडक झाली आहे. आत्ता मी पलटी केलं ना तर एकदम कडक कडक होती ही लेअर. कडक झालाय, आवाज येत असेल. साधारण दहा मिनिटं तरी आपल्याला हे सगळे पीस फ्राय करावे लागणार आहेत. डीप फ्राय करतोय हाय फ्लेमवर. एक नंबर खमंग सुटलाय, एक नंबर. पोरांना आतमध्ये बसायला लावलंय कारण की टेंट उडून जातोय. ऑलमोस्ट झालेच आहेत.
वा, हा लहान पीस पलटी करायची गरजच नाही, कारण की तो ऑलरेडी डीप झालाय. हे बघा, हे कॉलेजमध्ये असताना मी असं हे खूप खेळायचो. अरे आता तेवढी प्रॅक्टिस राहिली नाही मला, थोडं दोन चार वेळ खेळायला ना तर प्रॅक्टिस होऊन जाते. माझ्या मते आता ना चेक करून बघूया आपण, झाले असावेत मला असं वाटतंय. एक लहान पीस काढतो मी आधी तो, आणि तो टेस्ट करतो. तो झालाच असेल, तो झाला तर हा बघा, हा हे बघा, हा पीस बघा किती मस्त फ्राय झालाय. पहिला पीस फायनली आपला. दुसरा पीस विंग्स आहे हे. आह काय कडक झालंय जबरदस्त. आणि फायनली हा लहान पीस फटाफट काढून घेऊया. दुसरे पीसेस सोडूया म्हणजे ते रेडी होतील. हा चिकन विंग्सचा लहान पीस होता, तर हा मी जरा खाऊन बघतो, म्हणजे टेस्ट करतो झालाय का नाही. अफलातून खूप भारी. यातला एक ट्विस्ट आहे, तो पण तुम्हाला मी आता दाखवतो, काहीतरी वेगळं. हे बघा, हा कोळसा आहे, हा पेटवूया, म्हणजे गॅसवरच ठेवूया. कोळसा बघा पेटायला लागलाय, थोडं पेटून देऊया अजून. हे बघा कोळसा जळालाय, मस्त लाल भडक झालाय. इथे मध्ये कोळसा ठेवूया आपण, थोडंसं याच्यावर तेल घालूया, अशी मस्त धुरी देऊया याला. त्या धुरीचा जो सुगंध आहे ना, सुगंध खमंग काय म्हणायचं, मस्त येतो एकदम. फ्राईड प्लस बार्बेक्यू असे दोन्ही कॉम्बिनेशन मध्ये टेस्ट येईल त्याच्यामध्ये. ते दोन्ही सॉस आहे ना याच्यामध्ये पण लावून खाऊ शकता बरं का. गरम आहे, भाजल, सांभाळ जरा. हा आशिष, शिजलंय का चिकन?
हा हा
चिकन खाल्लं का नाही? आलंय ते चिकन कवरच्या वरच खातोय.
आलंय.
आलंय.
छान लागत. कोळशाचं धूर मस्त लागलंय तर लय भारी टेस्ट झाली, टेस्ट लागते.
अजून एवढे पीसेस बाकी आहेत बघा, थोडे बाकी आहेत, बाकी फ्राय होत आहेत इथे. हे चिकन शिजलंय आतमधलं?
हा.
शिजलंय ना?
हा, लय भूक लागलेली.
वा, सेंटरमध्ये पडायचं कुठं पडतोय हा कोळसा. तर अशा प्रकारे आम्ही के एफ सीला तंदुरी बनवलेला आहे. हे थोड्या वेळ असंच ठेवूया एक मिनटं. अशा प्रकारे मस्तपैकी धुरी दिलेली आहे. तंदुरी के एफ सी आम्हा कुछ अलग कर दिया जी. हे बघा, हा लेग पीस घेतलाय, मस्तपैकी फ्राय झालाय मस्त असा. याला कोळशाचा असा थोडासा फ्लेवर, तंदुरी सुगंध येतो याला. टेस्ट करूया, नुसता टेस्ट करूया. सध्या आपण याला सॉस वगैरे काही लावत नाही, नुसता टेस्ट करूया. शब्द नाही माझ्याकडे, शब्द नाही. लय जबरदस्त. लेग पीस नाही, विंग्सच आहे हा पण, पण खूप भारी. बापरे.
एक नंबर.
चिकन बघा कसं मस्तपैकी आतमध्ये शिजलंय, म्हणजे हडकापासून इझिली चिकन निघतंय, मांस निघतंय. याचा अर्थ हे मस्त शिजलंय. लहान पोरांना तुम्ही द्याल ना तर दिवाने होऊन जातील याचे, आणि जितकं होत तितकं तुम्ही त्यांना देऊ शकता. नो प्रिझर्वेटिव्ह नाही, असं काहीच गोष्टी नाही याच्यामध्ये, आर्टिफिशियल काहीच नाही आहे. जितका खर्च आपल्याला आज लागला ना ह्या गोष्टीमध्ये, हे जर तुम्ही मोठ्या हॉटेलमध्ये के एफ सी वगैरे इकडे तिकडे झाला तर याच्या चार पटीने तुम्हाला खर्च लागेल. मस्तपैकी बघा हे एवढंच राहिलंय. आता सॉस सोबत टेस्ट करूया. लेग पीस आहे हा, सॉस सोबत टेस्ट करूया. वो हो लगेच पडला सॉस, एक नंबर. गरम है इतका. ऐसी टेस्ट के लिए होठ तो क्या जबान भी जला के लेने के लिए तैयार हूँ मैं. इतकं भारी लागतं सॉस सोबत. टोमॅटो सॉस, टोमॅटो सॉस आणि मेयोनीज सॉस यासाठी की म्हणजे हॉटेलमध्ये पण गेलो की आपल्याला हेच सॉस मिळतात. याच्यासोबत कांदा पण खाऊ शकतो आपण, पण तसं मला असं वाटतं. मस्त खूप झालाय चिकन. कधी खाल्ले पण आधी के एफ सी प्रणव?
नाही.
नाही, परत खायचंय का?
नाही.
चांगलं
हा.
आहे. सनी सेठ खाल्लंय असं कधी?
नाही.
हे करताना एक लक्ष द्या की पीठ जी कोटिंग आहे ना ती जळायला नको आहे, नाही तर मग ते कडू वगैरे लागलं की टेस्ट पूर्ण बिघडून जाईल. परत शेवटच्या घासाला टोमॅटो सॉस घेऊया. फिनिश टोमॅटो सॉसवाला पण. ह्याच्यापैकी काय आवडते ते टमाट्याचं आवडतंय की ते पांढरं आवडतंय? अरे टमाट्याचं जास्त आवडतंय.
टमाटर.
अच्छा आशिष, खरं खरं आवडलंय का? चांगलं झालं का नाही?
हा.
हा तुला सोनू आवडलं कसं आहे? खरं सांग, नाही आवडलं तर नाही सांग, काय प्रॉब्लेम नाही. किती दुःख आहे रे याच्या चेहऱ्यावर, बापरे.
लय आवडली.
हे बघा हा जस्ट झालेला लेग पीस आहे. मेयोनीज माय फेवरेट. मेयोनीज सोबत खाऊन बघूया. मला नेहमी मेयोनीज सॉस भरपूर आवडतो, पण आज पहिल्यांदा या या रेसिपी सोबत आहे ना टोमॅटो सॉस जास्त बेटर वाटतोय. हा गरम, थोडंसं आणखीन मेयोनीज घेऊया. अफलातून थोडासा मेयोनीज, थोडासा टोमॅटो सॉस, हे दोन्ही घालूया आपण याच्यामध्ये. कसंही खा, कसंही खा, एक नंबर.
होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. मी जातो झोपायला. अरे काय झालं कॅमेरा? आ घाबरलो रे बापरे, काय झालं? असं टेंट बघा उडाला आपला टेंट. टेंट दाखव, टेंट उडाला आपला हवेनी. पकड पकड, त्याच्यात बॅग ठेवावं लागेल मला वाटतं. अरे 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 अरे, आखिर में हादसा होते होते बच गया.